कल्याण पूर्वेतील नेतिवली येथे हिंदी भाषा भवनाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. कल्याण डोंबिवलीमध्ये हिंदी भाषिकांची लोकसंख्या मोठी आहे. हिंदी भाषिकांना सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यासाठी अडचणी येत होत्या. त्यामुळे हिंदी भाषिकांकडून हिंदी भाषा भवन उभारण्याची मागणी केली जात होती. या हिंदी भाषा भवनासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सातत्याने पाठपुरावा केला. कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने कल्याण नेतिवली परिसरात जागा निश्चित केल्यानंतर शासनाकडून या भवनासाठी पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. या भूमिपूजन प्रसंगी पालिका आयुक्त इंदुराणी जाखड, शिवसेना प्रवक्ता नरेश म्हस्के, युवासेना सचिव दीपेश म्हात्रे उपस्थित होते. हिंदी भाषा भवनाची इमारत तळ अधिक दोन मजल्याची प्रशस्त इमारत असणार आहे. तीस हजार स्क्वेअर फूटचे असणार असून तळ मजल्यावर आहे. पहिल्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर देखील हॉल असणार आहेत. सुमारे पाचशे नागरिकांना आसन व्यवस्था आहे. या हिंदी भाषिक भवनासाठी पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. बारा महिन्यात हे भवन उभं राहील. या भवनात हिंदी भाषिकांना सांस्कृतिक कार्यक्रम राबवता येणार आहेत. यावेळी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी हिंदी भाषिकांसाठी आनंदाचा दिवस आहे. इतक्या वर्षांची प्रतीक्षा संपली आहे. येत्या वर्षभरात हिंदी भाषा भवन सेवेत रुजू होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची कामे सुरू आहेत. या शहरात हिंदी भाषिक मोठ्या प्रमाणात राहतात, नेतृत्व देखील करतायत. कल्याणमध्ये हिंदी भाषा भवन व्हावे अशी इच्छा होती, मागणी होती. हिंदी भाषिकांची संस्कृती, हिंदी भाषा पुढे नेण्याचे काम या भवनाच्या माध्यमातून होईल. गेल्या दहा वर्षात जितके आश्वासनं दिली ती पूर्ण केली. हिंदी भाषिक भवन उभारण्यासाठी जितका निधी लागेल तो दिला जाईल असे आश्वासन दिले. तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. योग्य वेळ जेव्हा येते तेव्हा योग्य नेतृत्व मिळते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाल्यानंतर रामलल्ला अयोध्यात विराजमान झाले, त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले म्हणून हे हिंदी भवन झाले. मुख्यमंत्री यांनी या भवनासाठी असलेल्या जागेची अडचण दूर केली. या भवनात काय उपक्रम राबवता येतील, ग्रंथालय उभारावे जेणेकरून येणारी पिढी घडेल, अभ्यासिका झाली पाहिजे. हिंदी भाषिक भवनासाठी शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना जरी विविध विचारांनी जोडलेले असाल तरी ज्यांनी या मतदारसंघात पूर्ण ताकदीने काम केलं त्या ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांना पुन्हा निवडून आणा. जितक्या मतांनी गेल्या निवडणुकीत निवडून आले त्यापेक्षा जास्त मतांनी यंदा निवडून आणायचं आहे.
आणि आत्ताच या ठिकाणी जी गेल्या अनेक वर्षापासूनची हिंदी भाषी भवन ही मागणी होती, मला वाटतं दहा वर्षापेक्षा जास्त पंधरा वर्षापेक्षा जास्त मागणी जी आहे ती हिंदी भाषी भवनची या ठिकाणी होती. ती हिंदी भाषी भवन जी आहे ती आज या ठिकाणी त्याची पूर्तता झालेली आहे. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एका वर्षामध्ये हे हिंदी भाषी भवन जे आहे हे या ठिकाणी बनून तयार होईल. मला वाटतं आज सगळे उत्तर प्रदेश असतील, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, उत्तराखंड हे सगळीकडचे लोकं जे आहेत या ठिकाणी या कल्याण लोकसभेमध्ये राहतात. आज त्यांच्यासाठी हा आनंदाचा आणि मोठा दिवस आहे की हा हिंदी भाषी भवन जो आहे तो त्या ठिकाणी बनतो आहे. या हिंदी भाषी भवनमध्ये ग्रंथालय असेल, संस्कृती प्रदर्शन त्या ठिकाणी असेल, लोकांना छोटे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी करायचे असेल ते कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतात. तर हे पूर्णपणे मला वाटतं तीस हजार स्क्वेअर फीटपेक्षा जास्त मोठं हे हिंदी भाषी भवन जे आहे ते या ठिकाणी बनतं आहे आणि शहराच्या मधोमध हे हिंदी भाषी भवन या ठिकाणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि त्याचबरोबर अजितदादा यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज हे सरकार आल्यानंतर मोठे लोकोपयोगी कामं जी आहेत ही या ठिकाणी होत आहेत आणि त्याचाच भाग म्हणजे आज हिंदी भाषी भवन. मी विश्वनाथ दुबेजीचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज ते हिंदी भाषा परिषदचे अध्यक्ष आहेत. त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून याच्यासाठी पाठपुरावा केला आणि आज त्यांच्या पाठपुरावामुळे जो आहे हा हिंदी भाषी भवन जे आहे ते या ठिकाणी बनतं आहे
सर, किती दिवसांनी तयार होईल ते?
एका वर्षामध्ये.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.